Hi friends, welcome to my channel Craft Decor. तर आज आपण बघूया गणपती डेकोरेशनसाठी एक क्विक आयडिया. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक राऊंड शेपचा कार्डबोर्डचा बेस. माझ्याकडे हा जो बेस आहे हा थोडासा जाड बेस आहे. ह्याला मी येलो कलरच्या चार्ट पेपरनी कव्हर करून घेणार आहे. तर सगळ्यात पहिले या राऊंड शेपचं सेंटर आपल्याला फाइंड करायचं आहे. हे सेंटर फाइंड आउट झालं की त्यानंतर आपल्याला या राऊंड शेपमध्ये 3 ते 4 सर्कल्स ड्रॉ करायचे आहेत. आता हे जे सर्कल्स आपण काढत आहोत हे इक्विडिस्टन्स म्हणजे साधारण 2 ते 3 सेंटीमीटर प्रत्येकी रेडियस असलेले हे सर्कल्स आहेत. या सर्कल्समध्ये नंतर काय लिहायचं आहे हे मी तुम्हाला सांगतेच. सो जसं तुम्ही बघू शकता एकाखाली एक असे मी 3 ते 4 सर्कल्स काढून घेतलेले आहेत. तर या बॅकड्रॉपची आयडिया अशी आहे की या बॅकड्रॉपवर आपल्याला ओम गम गणपतये नमः हा मंत्र लिहायचा आहे. तर या राऊंड शेपच्या मध्यभागी मी ओम लिहून घेतलेला आहे आणि प्रत्येक वर्तुळामध्ये मी गम गणपतये नमः हे रिपिटेटिव्ह फॉर्ममध्ये लिहितीये. सगळ्यात वरच्या सर्कलमध्ये मी मोठ्या आकारामध्ये गम गणपतये नमः पहिले पेन्सिलीने लिहून घेतलं, त्यानंतर त्याला ब्रश पेनच्या साहाय्याने हायलाईट केलेलं आहे आणि त्यानंतर खालचे खालचे जे सर्कल्स आहेत त्याच्यामध्ये छोट्या छोट्या अक्षरामध्ये मी गम गणपतये नमः लिहित गेलेली तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय. तर अशा प्रकारे एकदम सिम्पल आणि सुंदर असा हा बॅकड्रॉप आपला रेडी झालेला आहे. आता हा रेडी झालेला बॅकड्रॉप जो आहे तो तुम्ही कुठल्याही मखरला, गणपतीचं जे मखर असतं त्याला तुम्ही मागच्या साईडला अटॅच करू शकता. तर जसं तुम्ही बघू शकताय माझ्याकडे लाल कलरचं एक सिम्पल घरीच तयार केलेलं गणपतीचं आसन आहे. त्याच्या मागच्या कमानीला मी हा येल्लो कलरचा बॅकड्रॉप लावल्यावर अतिशय सुंदर आणि क्यूट असं हे गणपतीचं आसन तयार झालेलं तुम्ही बघू शकता. तर आता गणपतीचं आसन तर तयार झालं, पण त्याच्या मागच्या साईडला सुद्धा या बॅकड्रॉपला मॅचिंग असंच काहीतरी डेकोरेशन पाहिजे. तर त्यासाठी सुद्धा एक सिम्पल आयडिया मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूया ते मागचं डेकोरेशन आपण कसं करणार आहोत. तर या बॅक साईडच्या डेकोरेशनमध्ये सुद्धा मी गणपतीची विविध नावं लिहिणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम मी एक माउंट बोर्ड घेतलेला आहे. हा माउंट बोर्ड कुठेही बाजारात तुम्हाला विकत मिळतो आणि उभ्या आकाराच्या व्हर्टिकल स्ट्रिप्स कट करून घेतलेल्या आहेत या माउंट बोर्डच्या. 3 ते 4 सेंटीमीटरच्या या स्ट्रिप्स आहेत. या प्रत्येक स्ट्रिपला मी येल्लो कलरच्या चार्ट पेपरमध्ये कव्हर करून घेतलेला आहे. तर आपला बेसिक बॅकग्राऊंड जो आहे हा येल्लो आहे, त्यामुळे त्याला मॅचिंग असं म्हणून या स्ट्रिप्ससुद्धा मी येल्लो कलरच्या चार्ट पेपरमध्ये रॅप केलेल्या तुम्ही बघू शकता. आता यानंतर या येल्लो स्ट्रिप्सवर आपल्याला गणपतीची नावं लिहायची आहेत विविध प्रकारची. त्यामुळे मी सर्वप्रथम पेन्सिलीनी इक्विडिस्टन्स असं 2 ते 4 सेंटीमीटरच्या अंतरावर मार्किंग करून घेत आहे. या सर्व स्ट्रिप्स एकाच आकाराच्या असल्यामुळे एकाच वेळेस 3 ते 4 स्ट्रिप्सला आपण मार्किंग करून घेऊ शकतो. आता ब्रश पेननी लिहिण्याच्या आधी पेन्सिलीनी मी नावं लिहून घेत आहे गणपतीची. जसं की पहिलं नाव मी लिहिलं आहे श्री लंबोदराय नमः. सो जसं तुम्ही बघू शकताय पहिले पेन्सिलीनी लिहून त्याला मी ब्रश पेननी, रेड ब्रश पेननी हायलाईट करत आहे.
त्यानंतर पंचिंग मशीनच्या साहाय्याने प्रत्येक स्ट्रिपला मी होल करून घेणार आहे. तर प्रत्येक स्ट्रिपला मी 2 होल करून घेतलेले तुम्ही बघू शकता. आणि जसं तुम्ही बघू शकताय विविध नावं असलेले ह्या स्ट्रिप्स रेडी झालेल्या आहेत. त्यानंतर आपण लेसच्या साहाय्याने या सगळ्या स्ट्रिप्स ज्या आहेत एका रॉडला बांधणार आहोत जिथे आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. तर अशा या 2-2 लेस मी प्रत्येक स्ट्रिपला बांधून घेतलेल्या आहेत. तर या डेकोरेशन आयडियाच्या मागे नक्कीच हा सुद्धा उद्देश आहे की गणपतीची विविध नावंसुद्धा आपल्याला माहिती व्हावीत. आता जिथे मी ते मखर ठेवणार आहे, जिथे गणपती बसवणार आहे, त्याच्याच वर हा एक रॉड मी प्लेस केलेला आहे आणि त्या रॉडला या सगळ्या स्ट्रिप्स मी बांधलेल्या तुम्ही बघू शकताय. सो जसं या सगळ्या नावांच्या स्ट्रिप्स मी एका बाजूला एक बांधल्या, त्याच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता की फुलांच्या माळा किंवा लटकन, काहीही जे डेकोरेटिव्ह मटेरियल असतं जे छान दिसेल अशा प्रकारचं तुम्ही यूज करू शकता. सो जसं की हा एक पडदा आहे, डेकोरेटिव्ह पडदा आहे, अशा प्रकारचा लुक या सगळ्या स्ट्रिप्समुळे या डेकोरेशनला आलेला तुम्ही बघू शकताय. आणि ज्या रॉडला आपण या स्ट्रिप्स बांधलेल्या आहेत तो रॉडसुद्धा तुम्ही नंतर कशाने तरी कव्हर करू शकता, फुलाच्या माळेने किंवा कशाने. आणि अर्थात लाईट्स वगैरे या गोष्टी यूज करून अजून सुंदर हे डेकोरेशन करायचं तुम्ही बघू शकता. तर अगदी सोपी आणि खूपच कमी वेळात होणारी अशी ही डेकोरेटिव्ह आयडिया तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. भेटूया तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या क्रिएशनसह. तोपर्यंत बघत राहा माझं channel Craft Decor by Bhakti. Stay creative, stay beautiful. Thank you. Bye.